गेली सोळा वर्ष महत्त्वाच्या पदावर असूनही आपण कोल्हापूरसाठी काहीही करू शकला नाहीत. त्यामुळंच महापालिका अधिकाऱ्यांच्या सभेत आपली हतबलता काल पाहायला मिळाली. या सगळ्याची जबाबदारी स्वीकारून आमदार राजेश क्षीरसागर यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी शिवसेना ठाकरे पक्षाचे जिल्हाध्यक्ष संजय पवार यांनी केली आहे.
आमदार क्षीरसागरांनी प्रशासनाची झाडाझडती घेतली, हक्कभंग आणणार, आत घुसणार, तुम्हाला धडा शिकवणार अशा पद्धतीने एक महानाट्य आम्हाला पाहायला मिळालं. कारण तोंडावर असलेल्या महापालिका निवडणुका. यापूर्वी आपण काय केलं? कोल्हापूरकरांना चांगले रस्ते देऊ शकला का आपण? मुबलक पाणी देऊ शकला का? आरोग्यसेवा देऊ शकला का? तर आपण सोळा वर्षात महत्त्वाच्या पदावर काम करत असताना सुद्धा देऊ शकला नाहीत, हे खरं आहे. आपली अस्वस्थता काल पाहायला मिळाली, आपली हतबलता काल बघायला मिळाली, आपल्याला जे असलेला तुमचा जो अकार्यक्षमता आम्हाला पाहायला मिळाली आणि ह्याच्यावर एक स्पष्ट झालेलं आहे की तुम्ही कोल्हापूरकरसाठी काही करू शकला नाही आणि करू शकणार सुद्धा नाही. म्हणून आपण राजीनामा देणं ही काळाची गरज आहे आणि आमची मागणी आहे की तुम्ही ताबडतोब ह्या पदाचा राजीनामा द्यावा.